नाही ना, आज अखिल महाराष्ट्र पंढरपूर सायकल संमेलन आज संपन्न झालं. चौथं पर्व होतं. मागच्या वर्षी आपली भेट झालेली कोरेगावात. सातारा सायकलिंग ग्रुपमधून तुम्ही सहभागी होता आणि तेव्हा तुम्ही वारीला पहिल्यांदा निघालेला, बरोबर आहे ना? पहिली वारी त्यांची होती. तर तेव्हा तुम्ही असं सांगितलेलं होतं की कोरोनामध्ये तुमची आजी गेली आणि आजी आणि आजोबा जे आहेत ना ते पायी वारी करायचे, बरोबर आहे? खूप छान वाक्य होती ती की अरे जाताना त्या मातीला ज्या स्पर्श झाला त्यांचा, त्या मातीचं कण हे मला त्याचा सान्निध्य लाभणार आहे का, त्या स्पर्श लाभणार आहे, हे सांगताना तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. खूप वेगळ्या फिलिंग्स होत्या. तर आज आपण दुसरी वारी आपण करत आहात. एकंदरीत आपला अनुभव काय होता या वारीचा?
मला वारीमध्ये खूपच अनुभव छान आला एकदम अनुभव, कारण की तब्येत माझी दोन तीन महिन्यापूर्वी बरी नव्हती, पण माऊलीच्या कृपेने मी आता बरी आहे. आम्ही त्यामुळे राईड व्यवस्थितरित्या पार केली, म्हणजे इथपर्यंत मी पोचली.
वा वातावरण पण छान आहे.
वातावरण पण खूप छान होतं आणि वारी पण एकदम छान झाली. नशिबाने साथ दिली, देणारच नशीब साथ, पुढच्या वर्षी परत वारीलाच येणार.
हम्म, हम्म.
आणि जे काही वातावरण आहे इथली, काही जे भक्तिमय सगळे वातावरण आहे ते खूप छान आहे.
हे सगळं भक्ती शक्ती याचं सम्यक दर्शन म्हणजे वारी आहे, बरोबर?
हां,
आरोग्याचा जागर झाला आहे या वारीच्या माध्यमातून. हे सगळं बघितल्यानंतर कोणता अभंग, तुम्ही छान अभंग गाता, एखादा अभंगातलं कडवं आपण म्हणावं.
ह्या विठू माऊलीच्या चरणी आणि माझे स्वर्गीय आजी आजोबा, माझे दाजी आणि इथं पंढरपूरमध्ये माझा दादा आहे, तो गेल्या वर्षी दादा होता, तीन चार महिन्यापूर्वी तो म्हणजे नाही आता. तर त्यांनी जे काही बीज लावलं आहे आणि त्या बीजातनं जे काही झालं आहे ते मी माझ्या चार अभंगांच्या लाईनीमधून मी म्हणून दाखवते. इवलेसे रोप लाविले द्वारी, इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, त्याचा वेलू गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला, फुले वेचितासी भारू कळी आसियाला.
फुले वेचितासी भारू कळी आला, मोगरा फुलला मोगरा फुलला, मनाची मानी गुंफियेला शेला, मनाची मानी गुंफियेला शेला, बाप रखमा देवी वरू विठ्ठल अर्पिला, मोगरा फुलला मोगरा फुलला.
इथं वारीला आल्यानंतर प्रत्येकामध्ये एक वेगळा उत्साह, एक चैतन्य.
रामकृष्ण हरी.
चार ते साडेचार हजार सायकलिस्ट आज या सायकल वारीमध्ये सहभागी होतो आणि इथं आल्यानंतर जी ऊर्जा या नगरीत आल्यानंतर मिळालेली आहे प्रत्येकाला, तर ही अशीच वर्षभर कायम राहावं आणि पांडुरंगाचा आशीर्वाद सर्वांना मिळत ही प्रार्थना. धन्यवाद.